जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी KULDEEP JANGAM यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजता सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी KULDEEP JANGAM यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पालावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते KULDEEP JANGAM यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गणेशोत्सवानिमित्त त्यांनी तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या. यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सहसचिव रविकांत बगले, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन, सजावट समिती प्रमुख मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.